बांधवांनो, तुमचं आज स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. तर आपण आज शेवगा या पिकातील जे काही मुख्य किडीचा जो प्रादुर्भाव आहे त्याविषयी आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. किडीचा प्रादुर्भाव म्हटल्यानंतर शेवगाचं जे खोड आहे त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात किडीचा प्रादुर्भाव होतो आणि खोड निकामी करतो. तर त्याचं काय दुष्परिणाम आहेत, आपल्या बागेवरती काय मोठ्या प्रमाणात नुकसान करतं आणि त्यावर काय उपाय करायचे, कशा पद्धतीने करायचे, कोणतं औषध शेवग्याला याप्रमाणे चालतात, कोणती पेस्टिंग करायची, याविषयी आपण सर्व माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपल्या प्लॉटात हे जवळजवळ 7-8 वर्षापूर्वीचं झाड आहे आणि त्याला मोठ्या प्रमाणात हे अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे बुशा झालेला आहे. याच्यात जी आळी आहे तिने असं होल पाडून मध्ये ती पिलं देते आणि ते मोठे झाल्यानंतर हे पहा, पाहू शकता तुम्ही की हे पहा पूर्ण झाड मधून पोकळ करून टाकते. इथं पाहू शकता, हे पहा पूर्ण झाड मधून पोकळ करून टाकते. त्यामुळे परिणामी याला उत्पन्न कमी येतं आणि झाड पण निकामी होतं आणि जवळजवळ आपला प्लॉटच खराब होण्याच्या मार्गावरती जातो. तर पाहू शकता मित्रांनो तुम्ही अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात नुकसान करते ही आळी. तर यावर उपाय म्हणून आपण जेव्हा छाटणी करतो, छाटणी केल्यानंतर लगेच त्याला बोर्डची पेस्टिंग केली पाहिजे. त्याचप्रमाणे आपण जेव्हा प्लॉट फ्लॉवरिंगवर राहतो किंवा छाटणी झाल्यानंतर तुम्ही वरती पाहू शकता अशा प्रकारे जेव्हा झाडाची कंडिशन येते, म्हणजे अशा पंजा छाटणी झाल्यानंतर अशा प्रकारे जे आपले स्टंप वाढून आणि इथं आपण शेंडा कटिंग केली, शेंडा कटिंग केल्यानंतर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे जे बूम्स आले आहेत फ्लावरचे, या कंडिशनला आपण या ठिकाणी ॲक्ट्रा म्हणून जे कीटकनाशक येतं ते 1 ग्रॅम 1 लिटर पाणी करता असं प्रमाण घेऊन या ठिकाणी आपण आळवणी करू शकतो. त्याचप्रमाणे ते आळवणी करताना त्यामध्ये pH balancer आणि स्टिकर वापरावे, म्हणजे आपल्याला योग्य तो रिझल्ट मिळेल. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता जर अशा पद्धतीचं आपल्या प्लॉटमध्ये प्रादुर्भाव आळीचा झाला असेल तर आपण ठिबकमधून क्लोरोपायरिफॉस या नावाचं कीटकनाशक 200 लिटर पाण्याकरता 1 लिटर औषध ठिबकमधून म्हणजे आपल्या वेंचूरच्या सहाय्याने सोडू शकता. तर त्याचप्रमाणे मित्रांनो तुम्ही जर ड्रिपच्या सहाय्याने त्याला सुडो एफएल, बॅसिलस, टायकोडर्मा यासारख्या बुरशी आपण सोडू शकता. त्यामुळे मुळांना, झाडाच्या मुळांना जी कूज होते ती होणार नाही आणि बुरशीचा प्रादुर्भाव कमीत कमी प्रकारे होईल. जर बागेमध्ये जर तुमचा 1000 झाडांचा प्लॉट असेल आणि त्याच्यात 5 किंवा 10 झाडांना हा प्रादुर्भाव झालेला असेल आणि बाकीचे झाडं चांगले असतील तर या झाडांना इंजेक्शनच्या सहाय्याने तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे कीटकनाशक आणि डेटॉल किंवा सॅनिटायझर इंजेक्शनच्या सहाय्याने, हे जेवढं तुम्ही पाहताय यांच्यामधून इंजेक्शनच्या सहाय्याने डेटॉल किंवा सॅनिटायझर पुश करू शकता. यामुळे पण आपल्याला योग्य तो फरक, योग्य तो रिझल्ट मिळू शकतो. तर शेतकरी बांधवांनो तुम्ही पाहू शकता की आपण वेगवेगळ्या प्रकारच्या कीटकनाशकांचा प्रयोग करून आपल्या जे काही प्लॉट आहे त्याच्यावर जो अळीचा प्रादुर्भाव झालेला आहे तर त्याला आपण उपयुक्त जे औषध वापरून योग्य तो रिझल्ट मिळू शकतो. त्याचप्रमाणे या ज्याच्यावर प्राथमिक म्हणजे प्रायमरी स्टेजलाच आपण वेगवेगळ्या प्रकारचे जे काही कीटकनाशक मी तुम्हाला सांगितले व्हिडिओमध्ये त्याचा वापर जर केला तर आपला प्लॉट वाचू शकतो आणि आपला प्लॉट 5 ते 10 वर्ष 15 वर्षापर्यंत आपण जे आपले खोड आहेत त्यांना आपण मजबूत किंवा निरोगी ठेवू शकतो. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर बेल आयकॉनला क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.